श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभाशीर्वाद. बोर्ड परीक्षेसाठी महास्वामीजींच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना आशीर्वाद. शैक्षणिक उपक्रमांचा आढावा आणि गुणवंत शिक्षकांचा सन्मान. मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी श्री सुरगेश्वर संस्थान मठ नूलचे महास्वामीजी गुरुसिद्धेश्वर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना आशीर्वचन देण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते. प्राचार्य मनोहर गुलगुंजे यांनी पाहुण्यांचं स्वागत करत शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली, तर RB Patil यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. वर्षभर घेतलेल्या अभ्यासवर्ग, परीक्षा आणि उपक्रमांचा आढावा विभाग प्रमुख वैशाली कागवाडे यांनी सादर केला. प्राचार्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल डॉक्टर दत्ता पाटील आणि TB Desai यांचा तसेच उपक्रमशील शिक्षक दत्ता लोहार, बाळासाहेब खरात, इरगोंडा पाटील यांचा प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आला. डॉक्टर दत्ता पाटील आणि कल्पना पाटील यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत प्रेरणादायी मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थिनी सादिया खलीफ, शीतल चिगरी आणि ईश्वरी पाटील यांनी शिक्षक आणि शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सतीश घाळी यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या, तर महास्वामीजींनी आशीर्वचनातून यशस्वी जीवनाचा मूलमंत्र देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पार्वती पाटील यांनी तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक BG कुंभार यांनी केलं. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष अरविंदांना कित्तुरकर, श्रीरंग तांबे, SM Bagewadi, प्राध्यापक शंकर मगदूम आणि आजी माजी शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरलेल्या या कार्यक्रमाने शाळेच्या शैक्षणिक परंपरेला नवी दिशा दिली.